नमस्कार, लोकप्रवाह न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. सामाजिक, राजकीय, शैक्षणिक व सांस्कृतिक अशा विविध अपडेट्ससाठी दिलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
राज्यस्तरीय अबॅकस स्पर्धेचे श्रद्धा संकुलच्या शिरपेचात मानाचा तुरा. राज्यस्तरीय अबॅकस स्पर्धा दिनांक आठ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सोलापूर येथे घेण्यात आली. त्या स्पर्धेमध्ये श्रद्धा संकुलमधील एकूण एकशे दहा विद्यार्थ्यांचा सहभाग होता. सर्वच विद्यार्थी गुणवत्ता यादीत पहिल्या पाच क्रमांकावर आले. तर वैभवी माळी, समर्थ आतकरे, स्वराज मोरे, कार्तिक भोसले या विद्यार्थ्यांना चॅम्पियन ऑफ चॅम्प्स या पुरस्काराने गौरविण्यात आले. एकशे दहा मधील एकूण सोळा विद्यार्थ्यांनी पहिला क्रमांक पटकावला. या सर्व विद्यार्थ्यांना अबॅकस टीचर सोनाली माळी यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. तसेच प्रमिला काकडे, मीनाक्षी माने, अमृता बाबर, प्रियंका बनगर, अलका मोटे यांचेही स्पर्धा यशस्वी होण्यासाठी शेवटच्या एका महिन्यामध्ये ऐंशी पेपर सेट सोडवून घेऊन त्यांच्या गुणवत्ता वाढीसाठी अथक परिश्रम घेतले. तसेच संस्थेचे संस्थापक सचिव सुनील झाडे यांनी सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचे व त्यांना मार्गदर्शन करणाऱ्या शिक्षकांचे अभिमानास्पद कौतुक केले. संस्था संचालक मोहित झाडे, प्रथमेश झाडे, व्यवस्थापक मिलन ढेपे, व्यवस्थापिका धरती पाटील, श्रद्धा संकुलचे मुख्याध्यापक फुलचंद साळुंखे व मुख्याध्यापिका वीणा कदम, मिशन होस्ट सलमान मुल्ला, विद्या पवार, समन्वयक पौर्णिमा सुरवसे, रुपाली कोकाटे, प्राजक्ता आरबाळकर तसेच सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी या सर्वांनी यशस्वी विद्यार्थ्यांचे कौतुकास्पद अभिनंदन केले.
पाहत रहा नवनवीन अपडेटसाठी लोकप्रवाह न्यूज. हाक तुमची साथ आमची.